अमरावती शहरातील महाविद्यालयीन मुले, काही मध्यमवर्गीय व्यापारी, तरुण तसेच अल्पवयीन पिढी ही मोठ्या प्रमाणावर गांजा, MD ड्रग्जचे सेवन करीत असल्याचे दिसून येत आहे. याबाबत समाजात जनजागृती मोहीम राबवणे आवश्यक आहे. माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, अमरावती शहर यांच्या संकल्पनेतून अंमली पदार्थ विरोधी जनजागृती व कठोर कारवाई यासाठी अमरावती शहरामध्ये ऑपरेशन वाईप आउट ही मोहीम राबवण्यात येणार आहे. MD गांजा स्वतःजवळ बाळगणे, वाहतूक करणे, विक्री करणे किंवा त्यांचे सेवन करणे हा कायद्याने गुन्हा आहे. अशा लोकांवर कठोर कारवाई करण्यासाठी अमरावती शहर पोलीस कटिबद्ध आहे. अमरावती शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की जर आपल्या आजूबाजूस परिसरात एखादी व्यक्ती गांजा, ड्रग्ज स्वतःजवळ बाळगून असेल किंवा खरेदी विक्री करत असेल किंवा त्याचे सेवन करत असेल, तर अमरावती शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, 9923814242 यांना संपर्क साधून माहिती द्यावी. आपले नाव पूर्णतः गोपनीय ठेवले जाईल आणि संबंधितावर तातडीने कारवाई केली जाईल.